तिसऱ्या क्रमांकाच्या इकॉनॉमीचा संकल्प केला. अनेकांच्या मनात एक भाव निर्माण होतो, ज्यांनी या अगोदरच्या राजवटी बघितल्या, की या साऱ्या निवडणुकीतल्या आश्वासनाचे भाग असतात असा गैरसमज किंवा मनातला एक भाव असतो. पण मान्य मोदीजींनी फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या दृष्टिकोनातून सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आध्यात्मिक या विविध विषयावर आपण बघितलं असेल की अनेक नीती आयोगांनी या संदर्भामधलं लक्ष निश्चित करत अंमलबजावणीचा मार्गही निश्चित केला आहे. मग वोकल फॉर लोकल असेल, नारी से नारायणी तक असेल, आणि हे करताना राजकीय क्षेत्रामध्ये पहिल्यांदा जो बडेजाव होता तो काढण्याची हिंमत माननीय मोदीजींनी दाखवली आणि तो म्हणजे लाल दिवा काढूनच टाकला. पहिल्यांदा लोक लाल दिव्यावर प्रेम करायचे. मोदीजींनी सांगितलं की लाल दिव्यापेक्षा लाल रक्ताच्या माणसांवर प्रेम करा. आणि त्यासाठी अशी घटना पहिल्यांदा होत होती की लाल दिवाच काढून टाकला. आणि मोदीजींनी सांगितलं की सरकार वह हो जो गरीबों के लिए सोचे, जो गरीबों की सुने. आणि यातून देशाच्या प्रगतीमध्ये सर्वात एक मोठं स्लोगन या अगोदर अतिशय श्रेष्ठ व्यक्तिमत्वाचे धनी असणाऱ्या श्री स्वर्गीय लालबहादूर शास्त्रीजींनी दिलं होतं. ते स्लोगन होतं जय जवान जय किसान. माननीय अटलजींनी त्याला जय विज्ञान हा शब्द जोडला आणि मग पूर्ण शब्द झाला जय जवान जय किसान जय विज्ञान. माननीय मोदीजींनी त्यामध्ये अजून एक मोठं पाऊल टाकलं आणि सांगितलं जय जवान जय किसान जय विज्ञान जय अनुसंधान. आणि त्याचा देशाला इतका मोठा फायदा झाला की या अगोदर अमेरिका, चीन सारख्या देशामध्येच पेटंट तयार व्हायचे आणि तिथं शोध, रिसर्च ज्या माध्यमातून त्या ठिकाणी मोठा पैसा हा त्याच दोन देशामध्ये जायचा. पण आता मात्र अशी अवस्था आली की युके, ब्रिटन ज्यांचा सूर्य अस्ताला जात नाही असं म्हटलं जायचं, जेव्हा कोविड आलं तेव्हा त्यांचे सर्टिफिकेट हाताने लिहिले जात होते आणि आमचं सॉफ्टवेअर त्यांनी मागितलं की काही मिनिटात याच्या संदर्भातली माहिती कशी पोहोचते. आणि आपल्यालाही माहिती आहे की जय अनुसंधान याचा फायदा एकशे तेवीस देशांनी आपल्याकडून.